हॅलो फ्रेंड्स, मी विभा, Vibha's Channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. फ्रेंड्स, आज माझा व्हिडिओ जरा वेगळा आहे. नवीन जबाबदारी, नवीन वाटचाल आणि बरंच काही. चला तर बघूयात. च्या नवीन कामाची सुरुवात आम्ही गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने केलेली आहे. 100 ते 150 माणसांचं व्हेज नॉनव्हेज असा जेवणाचा बेत होता. पूर्वी आमच्या सोसायटीत असे जेवणाचे बेत असले की सोसायटीतल्या बायकाच सर्व मिळून करायच्या आणि त्यांना चांगला अनुभव होता, एक्सपिरियन्स होता. पुरुष मंडळी मदतीला असायची. मग मधल्या काळात सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले आणि जेवणाचा असा काही बेत असला तर ऑर्डर बाहेर जायला लागल्या. असंच बोलता बोलता आपण हे परत करू शकू का असा प्रश्न पडला. आम्ही 4-5 बायका लगेच उत्साहाने तयार झालो. पूर्वीचे दिवस आठवले ना. <laughs> काहीही ठरलेलं नव्हतं, अतिउत्साह. मग काय, घेतली जबाबदारी. चिकन, व्हेज कोल्हापुरी, दाल फ्राय आणि राईस असा बेत होता. आम्ही सगळ्या वेळ मिळेल तसं भेटत होतो. काय काय पूर्वतयारी करायला लागेल याचा अनुभव मोरे काकी, वृंदाताई, शिंदे काकी, मालवणकर काकी यांना होताच. प्रतिमा आणि मी त्यांना फॉलो करत होतो. मग काय, 5-6 दिवस अगोदरच लिस्ट बनवायला सुरुवात केली. मध्ये बराच काळ गेला होता ना, धाकधूक होतीच. मोरे काकींना या सगळ्याचा चांगलाच अनुभव होता. त्या परफेक्ट माप देऊन सामान लिस्टमध्ये टाकत होत्या. हेच बघा ना, आताही त्या मॅरिनेशनला काय काय मसाले मिक्स करायचे ते सांगताहेत. मनात सहज विचार येऊन गेला, यांच्या हाताखाली तयार व्हायला हवं. शेगडी, टोप कोणाकडून आणायचं हे ठरवायचं होतं, त्यांना ऑर्डर द्यायच्या होत्या. वाण सामान, भाज्या, मसाले आणायचे होते. वृंदाताई आणि मी जवळजवळ अर्धं सामान डीमार्टमधून आणलं, भाज्या आणल्या. शिंदे काकी, मालवणकर काकी छोट्या मोठ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष देत होत्या.
प्रतिमा वर्किंग वुमन आहे, त्यामुळे तिला फारसं लक्ष देता आलं नाही, कारण ही ऑर्डर अगदी ऑड डेला होती. यांच्याबरोबर एवढ्या जबाबदारीने काम करण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. जेवणासाठी होणारा सर्व पसारा आम्ही शिंदे काकींच्या घरातच केला. बाप्पाच्या आशीर्वादाने आणि आमच्या ठामपणामुळे सर्व अगदी मस्त जुळून आलं. आमची मुलं पण आम्हाला मदत करत होती. वृंदाताईंचा उत्साह आणि एनर्जी अगदी वाखाणण्यासारखी आहे. श्री सिद्धी सोसायटी हे आमचं एक कुटुंबच आहे. सर्व लोकांनी आम्हाला अगदी प्रोत्साहन दिलं. सकाळपासून कामाची जमवाजमव करून थोडा क्षीण आला होता. मग वृंदाताईंनी मस्त कडक कॉफी करून आम्हाला परत चिअरअप केलं. जुन्या आठवणींना उजाला देत मजा मस्ती करत आम्ही हे काम मोठ्या आनंदाने करत होतो. <laughs> आणि हाईट म्हणजे पुढे अजून ऑर्डर कशा घ्यायच्या हेही आम्ही तेव्हाच ठरवत होतो. जेवणाची सुरुवात व्हेजने केली. आता मी काहीच बोलत नाही, तुम्ही फक्त बघा.
बघ. थोडंसं टाकताना ते, कारण सगळं नाही घालणार. चालेल ना? चल. काजू कणीची पेस्ट घातली आम्ही. थांब, थोडं हातावर हे बघ. लागले बघ. बघ, घालू हे अजून? नको, बस बस. नाही आपण म्हणा, पण तांदूळ आहेत ना, भिजत घालू. बघ, खाली लागत.
तुमचं काय ते देतील व्यवहार तुमच्या.
फ्रेंड्स, व्हेज कोल्हापुरी तयार झालेला आहे आणि आता सुरुवात केलेली आहे चिकनची. हळू टाका हा.
असं टाक, हा. असं बोलतो. हा. लगेच टाक. थोडं काढ. तसे आजारी पडले तसं बंदच झाला.
हा हा काढू नकोस, वरून मसाला घातला. पेटतात पेटतात.
आमची चाललेली धावपळ बघून कामावरून आलेली आमची मुलं पण आमच्या मदतीला आली.
लिंबू कापायचे असतील ना?
कापले.
सगळं झालं.
कापायचे.
लिंबू कापून बिपून सगळं झालं. गरम मसाला घातलेलास?
जरा हात खाली.
कलर आला नाही ना अजून?
चिकनचा मस्त सुगंध संपूर्ण वातावरणात पसरलेला आहे आणि चिकन तयार झालेलं आहे. संपूर्ण जेवण आटपायला संध्याकाळ झाली. साधारण 9-9:30ला सर्व जेवायला एकत्र आले. प्रतिमा ऑफिसमधून येऊन काहीच नाही तर ॲटलिस्ट वाढायला तरी तिला मिळालं या आनंदात होती. सर्वांनी जेवणाचं कौतुक केलं. दाल फ्राय तर अगदी पीत होते लोक, पीत होते. विप्रदाचं कौतुक करावं तितकं थोडं. घर आणि नोकरी या व्यतिरिक्त तिच्याकडे अजून खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, पण तरीही वेळात वेळ काढून ती प्रत्येक कार्यात सहभागी असते. लहान मोठे सर्वच खुश होते, आमचं कौतुक करत होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला मोठी ऑर्डर पण मिळाली. ही आमची टीम अन्न पूर्णब्रह्म. आकाशी झेप घेरे पाखरा, तोडी सोन्याचा पिंजरा. आता जुनी कात टाकून आम्ही परत पुढच्या ऑर्डरच्या तयारीला लागलो आहोत. यात आमच्या घरच्यांचा सपोर्टही खूप मोठा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.